Recipe with Payal या कुकिंग चॅनलवर आज आपण ओल्या बोंबीलची एक नवीन रेसिपी बघणार आहोत. ते म्हणजे ओल्या बोंबीलपासून चीज बॉल बनवणार आहोत. चीज बॉल आपण नेहमीच चिकनचे बनवत असतो, पण एकदा तुम्ही ओल्या बोंबीलपासून असे चीज बॉल बनवून बघा, सर्वांना खूप आवडेल. आणि हे बनवायला खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये हे बनवून तयार होतात. आणि इथे तुम्ही बघू शकतात की बोंबीलचे चीज बॉल हे दिसायला किती सुंदर दिसत आहे. कोणीही सांगू शकत नाही की हे आपण ओले बोंबीलपासून हे चीज बॉल बनवलेले आहे. आणि हे चीज बॉल खूप असे कुरकुरीत बनवून तयार होतात आणि तेवढेच खायला खूप छान लागतात. ही रेसिपी तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. रेसिपीला सुरुवात करण्याच्या आधी रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बोंबील घ्यायचे आहे आणि ते स्वच्छ करून कट करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकतात. आणि त्या बोंबीलमधलं सर्व पाणीसुद्धा काढून घ्यायचं आहे आणि त्याचसोबत इथे त्याचं काटासुद्धा काढून घ्यायचं आहे. बोंबीलमधलं पाणी आणि काटा कसं काढायचं हे सुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तिथे जाऊन नक्की बघा. अशा पद्धतीने सर्व बोंबीलमधलं पाणी काढून ते कोरडे करून घ्यायचे आहे. बोंबीलचे चीज बॉल करण्यासाठी लागणारे साहित्य: दोन हिरवी मिरची, आलं, लसूण, लिंबू आणि हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि त्याचसोबत इथे ब्रेड घेतलेलं आहे आणि कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकतात. त्यानंतर इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ब्रेडचे तुकडे करून टाकायचे आहे, कारण आपल्याला ब्रेडचं ब्रेड क्रम्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे तुम्ही बघू शकता. आणि ब्रेड मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे अशा पद्धतीने ब्रेड क्रम्स बनवून तयार झालेले आहे. ते एका आता इथे वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी चॉपर घेतलेला आहे आणि त्यामध्ये ओले बोंबील हे टाकून घ्यायचे आहे. इथे तुम्ही बघू शकतात की बोंबील खूप छान असे कोरडे झालेले आहे, म्हणजे त्यातलं सगळं पाणी हे काढून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये लसूण, मिरची, आलं आणि कोथिंबीर आणि लिंबू टाकायचं आहे आणि चॉपरने ते चॉप करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. पण इथे मी चॉपरचा वापर केल्यामुळे इथे पाहिजे तसं मिश्रण हे झालेलं नाही आहे, म्हणून मी त्यानंतर मिक्सरचा वापर केलेला आहे. इथे तुम्ही बघू शकतात की मिक्सरमध्ये एकदा फिरवल्यानंतरच हे लगेच असं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं मिश्रण हा चीज बॉल बनवण्यासाठी पाहिजे, म्हणून तुम्ही मिक्सरमध्ये शक्यतो त्याचं मिश्रण करून घ्या. इथे मी बाउलमध्ये हे मिश्रण काढून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकतात की अशा पद्धतीचं चीज बॉल करण्यासाठी बोंबीलचं मिश्रण हे करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने बाकीचे बोंबीलचे सुद्धा मिश्रण करून घेणार आहे. त्याचप्रमाणे त्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण हे सगळं टाकून त्याचं असं मिश्रण करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता की बोंबीलचं इथे छान असं मिश्रण बनवून तयार झालं आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, त्यानंतर त्यामध्ये घरगुती मसाला, धनिया पावडर आणि सीक्रेट मसाला टाकलेला आहे. सीक्रेट मसाल्याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर आहे, ते नक्की जाऊन बघा. आणि त्यामध्ये हळद टाकलेली आहे आणि कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. कॉर्नफ्लॉवर हा एकदाच नाही टाकायचा आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये ब्रेड क्रम्स टाकायचं आहे. ब्रेड क्रम्ससुद्धा एकदाच नाही टाकायचं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी न घालता हे मिश्रण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हातानेच शक्यतो हे मिश्रण मिक्स करून घ्या. अशा पद्धतीने इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे जर परत कॉर्नफ्लॉवर आणि ब्रेड क्रम्स यांची आवश्यकता असेल तर परत त्यामध्ये टाकायचं आहे. परत कॉर्नफ्लॉवर आणि ब्रेड क्रम्स हे टाकलेले आहे आणि ते व्यवस्थित सगळे मी आता मिक्स करून घेणार आहे. आणि इथे तुम्ही कॉर्नफ्लॉवरसोबत थोडंसं तांदळाचं पीठसुद्धा घालू शकतात. इथे मी फक्त कॉर्नफ्लॉवरचाच वापर केलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की खूप छान अशा पद्धतीने इथे मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर एक बाउल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे तुम्ही बघू शकता. पाण्यामध्ये व्यवस्थित कॉर्नफ्लॉवर हा मिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे मी थोडंसं अजून पाणी घातलेले आहे आणि इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर मिश्रणातला छोटा गोळा घेऊन तो हाताच्या साहाय्याने असं गोल करून त्यामध्ये चीजचा छोटा तुकडा त्यामध्ये भरायचा आहे आणि ते बंद करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने त्याचे बॉल्स हे करून घ्यायचे आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने लहान मोठे ज्या आकाराचे करायचे असेल त्या आकाराने तुम्ही करू शकतात. अशाच पद्धतीने इथे मी सर्व चीज बॉल हे करून घेणार आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात की खूप सहजरित्या हे चीज बॉल बनवून तयार होतात. अशा पद्धतीने इथे सर्व चीज बॉल हे बनवून तयार झालेले आहे आणि ह्यामध्ये चीजचा तुकडा टाकल्यामुळे ह्या चीज बॉलला खूप छान अशी चव येते. त्यानंतर एका साईडला गॅसवर कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये तेल टाकायचं आहे आणि तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. चीज बॉल करताना तेल हा सुद्धा गरम व्यवस्थित झालेला पाहिजे. एका बाजूला तेल गरम होत आहे तिथपर्यंत आपण ब्रेड क्रम्ससुद्धा लावून घेऊया. सर्वात आधी चीज बॉल घ्यायचा आहे आणि कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर ब्रेड क्रम्स लावून घ्यायचं आहे. कॉर्न आणि इथे कॉर्नफ्लॉवरचा स्लरीचा वापर केल्यामुळे इथे ब्रेड क्रम्स व्यवस्थित हे लागले जातात. इथे तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने चीज बॉलला ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने सर्व चीज बॉलला इथे मी ब्रेड क्रम्स लावून घेणार आहे. आणि इथे ब्रेड क्रम्सचा वापर केल्यामुळे चीज बॉल खूप छान असे कुरकुरीत बनवून तयार होतात. आणि इथे सर्व चीज बॉलला खूप छान पद्धतीने ब्रेड क्रम्स लावून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे गरम तेलसुद्धा झालेलं आहे आणि त्यामध्ये एक एक करून चीज बॉल टाकायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की तेल खूप छान पद्धतीने गरम झालेलं आहे आणि त्यानंतर त्यावरून सुद्धा असं तेल टाकायचं आहे. आणि तुम्ही हे बोंबीलचे चीज बॉल बनवून खाल्लेले आहेत का हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आपल्या चॅनलवरती बोंबीलचे कबाबसुद्धा रेसिपी आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की करून बघा, ते सुद्धा कबाब खूप छान लागतात. आणि हे चीज बॉल करताना गॅस मंद आचेवरती ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने एका बाजूने तळून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा तळून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की आपण जे चीज बॉलला ब्रेड क्रम्स लावून घेतलेले आहेत ते तेलामध्ये निघालेले सुद्धा नाही आहे. आणि ब्रेड क्रम्स लावल्यामुळे हे चीज बॉल खूप छान असे कुरकुरीत होतात. इथे तुम्ही बघू शकतात की किती सुंदर असे हे चीज बॉल बनवून झालेले आहेत, तेवढेच ते खायलाही खूप छान लागतात. ह्यामध्ये आपण चीज वापरल्यामुळे त्याला खूप एक वेगळीच चव येते. तर अशा पद्धतीने तुम्हाला चीज बॉल बनवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ह्यामध्ये चीज नाही वापरायचं असेल तर नाही वापरलं तरीही चालेल, तसेही खूप छान लागतात. आणि अशाच पद्धतीने बाकीचे पण चीज बॉल हे तळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे मार्केटमध्ये आपल्याला हॉटेलमध्ये ज्या पद्धतीचे चीज बॉल खायला मिळतात त्याच पद्धतीचे चीज बॉल हे आपण घरी अशा पद्धतीने बनवू शकतात. नेहमी चिकनचं चीज बॉल खाण्यापेक्षा एकदा असे ओल्या बोंबीलपासून चीज बॉल नक्कीच बनवा. आणि घरी जर कोणी पाहुणे आले आणि त्यांना स्टार्टरमध्ये काहीतरी नवीन असं बनवून द्यायचं असेल तर ही चीज बॉलची डिश ही नक्की त्यांना बनवून द्या. आणि घरी लहानपासनं ते मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच हे ओले बोंबीलचे चीज बॉल आवडतील. अशाच पद्धतीने इथे सर्व चीज बॉल हे बनवून झालेले आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की इथे हॉटेलमध्ये ज्या पद्धतीचे चीज बॉल आपल्याला खायला मिळतात त्याच पद्धतीचे हे चीज बॉल आता आपण घरी करू शकतात आणि ते सुद्धा सोप्या पद्धतीने. तुम्हाला ही ओल्या बोंबीलपासून बनवलेली चीज बॉलची रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट्स करून सांगा. मला तर हे बोंबीलचे चीज बॉल बघून तोंडाला पाणी सुटले आहे, त्यामुळे मी एक मिनिटही वाया न घालवता त्याच्यावरती ताव मारणार आहे. तुम्हीसुद्धा असे मस्त गरम गरम चीज बॉल बनवा आणि त्याचा आनंद घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा ही रेसिपी पाठवा, म्हणजे ते सुद्धा अशा ओल्या बोंबीलपासून छान छान रेसिपी बनवू शकतात आणि ते सुद्धा तुमच्यासोबत आनंद घेऊ शकतात. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.